त्यामुळे ह्या निवडणुकांमध्ये महायुतीचे उमेदवार विजयी होतील या बाबतीमध्ये कुणालाही शंका बाळगण्याचं कारण नाही. कारण गडकरी साहेबांनी देखील दोन वेळा जे काम केलं लोकसभा सदस्य म्हणून आणि मंत्री म्हणून, त्यांनी या देशामध्ये <clears throat> जवळपास साठ टक्के रस्ते चांगले करण्याचं, बांधण्याचं मोठं काम केलेलं आहे. आज पूर्वीचं काम आणि आताच्या कामामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली दर दिवशी हे सगळे हजारो किलोमीटरचे रस्ते आज गडकरी साहेबांनी केले आणि देशामध्ये एक वेगळा आयाम या देशातल्या या रस्त्यांच्या कामाला दिलाय. त्यांनी अनेक रस्ते बांधले, पूल बांधले, मोठ्या प्रमाणावर टनेलची कामं केली. की इन्फ्रामॅन म्हणून त्यांची एक ओळख आहे. आणि ramtek चे आमचे raju parve हे देखील प्रभू रामचंद्राच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतून उभे आहेत. त्यांनी देखील सांगितलेलं आहे congress मध्ये काही राम राहिलेला नाही आणि म्हणून तेही एक आमदार, विद्यमान आमदार असताना त्यांनी आज महायुतीची उमेदवारी घेतलेली आहे. त्यांचा देखील विजय निश्चित आहे आणि त्यांच्या पाठीशी आमचे खासदार krupal tumane हे भक्कमपणे पाठीशी उभे आहेत. krupal tumane यांना देखील मी मोठी जबाबदारी देणार आहे आणि नक्कीच यामध्ये जे काही कृपाल तुमानेजींचं गेल्या दहा वर्षाचं काम जे आहे त्या कामाची पोचपावती देखील या निवडणुकीमध्ये मिळेल. त्यामुळे ही सर्व निवडणूक जी आहे ही निवडणूक आपली महायुती जिंकेल.
वंचित आणि महाविकास आघाडीची युती तुटली, आज वंचितनं जा- यादी जाहीर केली.
हा म्हणजे आता ते त्यांचा विषय आहे, कारण महाविकास आघाडी म्हणजे काय नक्की माहीत नाही, त्यांच्यामध्ये कोण कुठे आहे तेही माहीत नाही, कोणाला कोणाचा पायपोसही माहीत नाही. त्यामुळे हे सगळे स्वार्थासाठी एकत्र आलेले लोक आहेत, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक एकत्र आलेत आणि गेल्या दोन हजार चौदाला देखील मोदीजींना फार आरोप प्रत्यारोप केले, सगळे एकत्र येऊन हे कोंडाळं केलं तरी सुद्धा दोन हजार चौदाला देखील मोदीजी निवडून आले. दोन हजार एकोणीसला जास्तीचे आरोप केले, त्यामुळे जास्तीचे आरोप केल्यामुळे जास्तीच्या जागा आल्यात. आता देखील ते मोदीजी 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 एकच त्यांचं ध्यास आहे आणि तो मोदी द्वेष आहे. त्यामुळे या देशातली जनता मोदीजींच्या पाठीशी आहे. जेवढा जेवढा विरोध त्यांना होतोय तेवढी जनता त्यांच्या पाठीशी जाते आणि म्हणूनच त्यांनी जो आकडा दिलाय चारसो पार हा महत्वाचा आहे आणि तो खरा आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पंचेचाळीस पेक्षा जास्तीच्या जागा आम्ही जिंकू. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे दीड वर्षाचं काम आहे ते लोकांसमोर आहे. पन्नास साठ वर्षात या देशामध्ये जे congress ने काम केलं नाही ते दहा वर्षात आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं, त्याची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
यादी.
वीडियो के प्रायोजक है अब अपने घर को बनाए स्मार्ट और सुविधाजनक।
सुरेश इलेक्ट्रॉनिक्स। ले जाइए सभी ब्रांड्स के होम अप्लायंसेस, वो भी जीरो परसेंट फाइनेंस पर।
हमारा शोरूम आज ही विजिट करें।
बैंक ऑफ महाराष्ट्र के सामने कामठी। नया फोन लेने के बारे में सोच रहे हो?
तो सीधे चले आइए ओमकार मोबाइल।
यहाँ आपको मिलेंगे सभी ब्रांड्स के नए मोबाइल और वो भी जीरो परसेंट फाइनेंस के साथ, और साथ ही पाइए सरप्राइज गिफ्ट भी।
तो आज ही आइए ओमकार मोबाइल, गुजरी बाजार चौक, कामठी।